आपलं स्वागत आहे आपल्या गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलवरती. हे बघा, आज आलोय दाऱ्यावर. विहिरी रिस्की बरं का, इथं एकतर भेव सुटलंय बिबट्याचं, पण आलोय दोघं दोघं दाऱ्यावरती. इकडं चाललंय अर्ध, इकडे एक मोटर चालली, खाली एक मोटर चालली, दोन अशी मोड केली या आणि दोन्हीकडं चाललंय पाणी. पण त्यांना म्हणलं व्हिडिओ राहिलाय काढायचा, आधी व्हिडिओ काढून घेऊ द्या मला, मग म्हणलं थांबते मी इकडं आणि तुम्ही जावा इकडं म्हणलं. पण भीती बी वाटते, पण आता काय भिजाडीशिवाय मार्ग नाही. आप्पा येस तर मी थांबणार आहे, मग आप्पा आले की जाणार आहे घरी. आमचा आप्पा गेले ते कोथिंबीर विकाय सकाळी, आणि त्यात आत्या बैलांना दवाखान्यात पण दाखवायचं होतं, त्यांना पित्त वगैरे झाले, त्याच्यामुळं गेले. म्हटलं मग हाय दाऱ्यावर तोपर्यंत मग पोरं ठेवले घरी आणि आलो. काय करायचं, शेतकऱ्यांची जिंदगीच अशीच असते. हे गेले ते बघायला तिकडं पाणी आलंय का ते. मी बसते खाली, पाय दुखून येते उभं राहून राहून, खाली बी बसून आहे, भीती वाटते एकतर. पण असू द्या, तुमच्यासाठी आता काय करायचं, बसावंच लागेल मला, कारण उन्हात काही दिसेना आहे वरती. त्याच्यामुळं कालचा कोणी कोणी बघितला व्हिडिओ प्लीज कमेंटमध्ये सांगा बरं का. मी खूप प्रयत्न करते तुम्हाला दाखवण्याचं की कसं शेतकऱ्याचं जीवन असतंय, कशा म्हणजे काही जरी असलं तरी ते आता जे पीक रानात केलं आहे त्याचं सगळं संगोपन करणं भागच आहे ना. त्याच्यामुळं मग ते कसे स्वतःच्या जीवनात किती संघर्ष असतो किंवा किती काय म्हणतात त्याला, प्रयत्न करावा लागतात, आणि ते आल्यानंतर त्याला दर घावतोय नाही घावतोय हा पुढचा प्रश्न आहे. पण एवढं कष्ट करून जर नाही घावत म्हटलं तर लय अवघड आहे. आणि बळीराजा आहे, बळीराजाचा जर हातात जर असतं पिकाला भाव ठरवण्याचं, तर बळीराजा लाखात खेळला असता. असं बळीराजाचं पण आयुष्य पाहिजे होतं, पण नाही मिळालं देवाच्या ह्याच्याने. आणि आता सरकार पण आलं आहे तसं बऱ्यापैकी चांगलं आहे. ते लाडकी बहीण योजना चालू केली आहे. आता बायका काय शेतात जायला नकोच म्हणते, ते बायका बसतात घरी आणि नवरा पळतात रानात. पण आता जोडीला यायला लागतं, ही तर भीती सुटली. त्याच्यामुळं मी नाही यांच्यासोबत मी सारखे असते बरं का, कारण मला पण नाही करमत मग काम नसल्यावर. आता कसं सवय लागून गेली सारखी कामाची, त्याच्यामुळं मग यावंच लागतंय रानात. नसलं म्हणजे घरी बी काय काम नसल्यावर मग मी येतेच. आणि एखाद्या दिवस असते सुट्टी, मग असते घरी 2-2 3-3 दिवस, आणि मग कधी कधी नसतेच सुट्टी, मग दररोज रानात असताना. आता भाजीपाला काढायला आलाय सगळा, आणि परत पुढं पण शेजं टाकायची चालली ती, त्याच्यामुळं मग आता आहे सारखं काम रानातच, सारखं रानातच आहे. पण कसं काय मकाचा आमच्या नजर आहे, कसं काय दिसती या, एकच नंबर. हे कुठं गेलं काय माहिती, मला एकतर भीती वाटते या. ते बघ खाली कोपऱ्यात गेलं असतेलं.
ओ या की. नसन अजून पोचलं पाणी. इकडं चाललंय पाणी नुसतं खळा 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 खळा. दोन मोटरी चालू केले ते, वर एक खाली एक. मी इथं बसली, वरनं पाणी आलेलं सारा भरलाय का सांगायला. ते गेले तिकडं. मला काय एवढं अजून दारा उजडायला येत नाही, त्याच्यामुळे मी काय फक्त सांगणार आहे भिजलंय का ते. काय चाललंय तुमचं? 3 वाजून गेले, झालं का दुपारचं जेवण वगैरे तुमचं? ओनली वन शेतकरी जोडी. आपल्या जोडीला कधीच विसरू नका आणि कमेंटमध्ये शेतकरी जोडीच लिहायचं एक नंबर म्हणून. ज्यांना आवडते त्यांनी खरंच लिहायचं बरं का. खूप म्हणजे खूपच प्रोत्साहन मिळतं तुमच्या सपोर्टमुळे आणि व्हिडिओ काढायला पण बरं वाटतं जरा, जर लोक सपोर्टला असतील तर. आणि मी व्हिडिओ पण असं एवढं काही खराब काढत नसेल असं मला वाटते. तर कमेंटमध्ये सांगा कसे व्हिडिओ असतात, क्लिअरिटी असते का, सगळं सांगा. कारण मोबाईल काही एवढा भारीतला नाही आहे माझा, त्याच्यामुळं क्लिअर येतात का नाही काय माहिती. ज्या लोकांपर्यंत पोचतात त्या लोकांपर्यंत क्लिअर पोचतात का काय माहीत. तर प्लीज सांगा कमेंटमध्ये मग कसे येतात आमचे व्हिडिओ. फोटो काढून घेतला एक, म्हणजे तो असं थंबनेलला लावायला लागेल ना थोडासा. खूपच गरम होतं इथं. खाली बसलं की, वर गेलं की ऊन लागतंय, खाली बसलं की गरम होतंय आणि भीती पण वाटते. ह्यांना म्हणलं होतं मी नाही येत, पण तुम्ही जावा, मी नाही थांबते म्हणलं घरी पोरांपाशी. पण ते म्हणले चल की माझ्याबरोबर सोबत, म्हणून आले. मग त्यांना तरी एकट्याला जीव तरी आपला राहतोय का, त्याच्यामुळं आले. गेले तिकडं पाणी पोचलंय का बघायला. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. Bye bye. दाखवलं तुम्हाला आमचं कसं चाललंय रानातलं काम ते. मका आता डोक्याला लागली, त्याच्यामुळं मग असं म्हणजे इथपर्यंत आली, त्याच्यामुळं मग लय वाढली आणि ती मग उभा बी राहून सगळं व्यवस्थित दिसा नाही, खाली बी बसून दिसा नाही, पण दाखवलं तसंच आपलं. तर नक्की सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि ज्यांनी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओत आणि दुसऱ्या अजून काहीतरी गोष्टी घेऊन. तोपर्यंत आपल्या चॅनलला ज्यांनी कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं तरी तुम्ही लाईक करायला विसरताय, प्लीज लाईक पण करत जावा आमच्या शेतकरी जोडीला प्लीज. जोडी नाही येतो माझी, तिकडे गेली या बघायला भिजले का ते, पण मी सांगते तर. बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.